माझी ना चिडचिड सेटवर तर कधीच माझी झालेली नाही अशी, पण मला असं काहीतरी मला कळलं नाही काय ब्लेंड होतं काय, मला कळ कळे ना, कारण मी खूप अ, प्रयत्नही करत होते आणि ना इंट्युटिव्ह मी जास्ती काम करत होते याच्या बाबतीत. म्हणजे मी मॅनरिझम्स ठरवले होते जे तुला दिसतील की ते हे असेल किंवा असं किंवा, पण हे कसे येतील हे मी ठरवलेलं नव्हतं.
हं. हं, हं. हं. अच्छा.
कारण मला असं वाटत होतं की ते भावनेने यावे, ते डोक्याने येऊ नयेत, कारण नाहीतर मग ते खोटे वाटतात.
वाह!
सो त्यातनं ना मला कळे ना, एक दिवस मला इतकी चिडचिड का- बरं मला ते कळत होतं, अरे या ना वगैरे असं काहीतरी झालं, तर ऋषिकेश सो ऑब्झर्व करत होता, शांत असा बसलेला होता. मला म्हणाला अमृता, आणि खूप हळू बोलतो तो असं असं त्यांनी बोलवलं मला, असं बाजूला नेलं. सेटवर येताना राधा बनून येऊ नकोस, राधाला बरोबर घेऊन ये.
वाह!
सो मी ना अशी थांबले. म्हणजे काय ऍक्टरचं काय टेम्परामेंट असायला हवं हे राधाचंच नाही पण विशेषतः राधासाठी, because ती वेगळ्या पद्धतीची भूमिका होती.
हां. हं, हं, हं.
आणि हेच नंतर मला मी फाईट सिक्वेन्स करताना फाईट मास्टर पण म्हणाले की सगळ्यात जास्त शांतपणे जर कुठला सीन करायचा असेल ना स्क्रीनवर तर तो फाईट सीन असतो.